शेतकरी मित्रांनो, हळद लागवडीपूर्वी आपण इथं हळदीचे जे बेड पाडले होते 4.5 फुटाचे, त्या बेड पाडल्यानंतर त्यात ढेकळांचं प्रमाण भरपूर होतं. त्याच्यानंतर आपण तुषार संचानं याला 4-4 घंटे सिंगल पाईपवर पाणी देऊन नरम केलं बेड, ढेकळं मुरू घातली. त्याच्यानंतर 4 दिवसांनी परत पाऊस आला आणि आता आपण हळद लागवड करणे चालू केली आहे. तर हळद लागवड करण्यापूर्वी आपल्याला हे जे बेड आहे या बेडवर 2 लाईन आपल्याला इथं 1-1 फुटाच्या साऱ्या पाडायच्या आहेत, त्याला आपण काकऱ्या म्हणतो. हे साऱ्या साधारण 3 ते 4 इंच खोल पाडायच्या आणि साऱ्या पाडताना जे फण असतात त्या फणांना थोडे पोते किंवा फडकं वगैरे बांधून घ्यायचं, जेणेकरून त्या रुंद पडल्या पाहिजे अशा प्रकारे, कारण अर्धा फूट अशा रुंद पडतात आणि अर्धा फूट रुंद पडल्यामुळं याच्यामध्ये हळद टाकल्यानंतर आपली हळद अशी बुजवता येईल, त्याच्यावर जास्त माती पडेल आणि जास्त माती पडल्यामुळं जास्त पाऊस झाल्यामुळे ते उघड्या पडणार नाही आणि नालीमध्ये डगरणार नाही. अशा प्रकारे आपल्याला इथं चांगल्या प्रकारे त्याची आपल्याला फायदे होतील. तर आता इथं हळद लागवड आपल्याला चालू आहे, आज तिसरा दिवस आहे आणि हळद लागवडी ही पूर्वी आपण याच्यावर खतं पण चांगल्या प्रकारे इथं बेडवर टाकलेली आहे आणि इथं आपण 4.5 फुटाची बेड घेतलेली आहे. तर आता हळद लागवडीसाठी आपण इथं मजुरांची संख्या भरपूर दिसत आहे, कारण हळद ही भरपूर मजूर असल्याशिवाय लागवड होत नाही. तर आपली हळद जी आहे तर हळद इथं आपण ठेवलेली होती आंब्याच्या झाडाखाली. तर इथं आपण हळद अशा प्रकारे ठेवली होती झाडाखाली सावलीला, त्यात बाजूला नेट बांधलेली होती आणि हळद एकदम शेपमध्ये ठेवली होती इथं अशा प्रकारे. आणि हे पोते अशा प्रकारे इथं हळद आणि या पोत्यांवर हळद आत्ता काढते वेळेस आपण क्लोरोपायरीफॉस 40 मिली 15 लिटर पाणी टाकून फवारलेलं आहे, जेणेकरून याच्यामध्ये विंचू, इंगळी, साप वगैरे, उंदीर, त्याच्यानंतर सुसारी सुसरण वगैरे काही राहणार नाही आणि इथं मजुराला विंचूचा डंक होऊ नये म्हणून आपण फवारणीसुद्धा केली आहे. तर त्यासाठी अशा प्रकारे नियोजन आपण इथं क्लोरोपायरीफॉसचं इथं किंवा सायपरमेथ्रिनसुद्धा 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारू शकतो. तर अशा प्रकारे इथं हळद पोत्याच्या इथं नियोजन केलेलं आहे, आपण इथं बघू शकता.